Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गॅसचा वापर न करता रेसिपी बनवणार आहे. 10 ते 15 मिनटं लागतात या रेसिपीला. तुम्ही रक्षाबंधन, दिवाळीसाठी ही रेसिपी बनवू शकता. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका मिक्सरच्या जारमध्ये आपण 1 कप साखर घ्यायची. 1 चमचा वेलची पावडर, आणि 100 ग्रॅमच्या आसपास आपण काजू घ्यायचे आहेत. आता हे आपण सगळे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक पूड करून घ्यायची आहे. इथं बघू शकता किती बारीक झालं आहे ते. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 कप कोकोनट पावडर टाकायचं आहे. हे पण मी मिक्सरला लावून घेतलं आहे. नंतर 1 कप मिल्क पावडर घालायची. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण 3 ते 4 चमचे दूध घालून घेणार आहोत. दुधाची जास्त गरज पडत नाही आहे. जर मिश्रण घट्ट असेल तरच थोडं वरून अजून 2 ते 3 चमचे दूध घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण कोरडं आहे, त्यामुळे मी अजून थोडंसं दूध घालून घेणार आहे याच्यामध्ये.
आता हे आपण हातानेच मिक्स करून घेऊ. थोडं अजून 2 ते 3 चमचे आपण दूध घालून घेणार आहोत. आणि आता आपण मळून घेणार आहोत. आता छान टेस्ट येण्यासाठी यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. जास्त घालायचं नाही आहे, 1 चमचाच फक्त घालून घ्यायचा आहे. आणि हे हलक्या हाताने आपण मळून घेणार आहोत. इथे आपला गोळा तयार झाला आहे. आता हे बाजूला ठेवू. आता आपण एका डिशवर किंवा ट्रेवर सिल्वर पेपर ठेवून घेऊ. तुमच्याकडे सिल्वर पेपर नसेल तर बटर पेपर ठेवला तरी चालेल. आता याचे आपण समान 4 गोळे बनवून घेणार आहोत. आता एक पोळपाट घेऊन पोळपाटावरती गोळा ठेवून दोन्ही हाताने आपण रोल करत जाणार आहोत. एक समान रोल असा झाला पाहिजे. जेवढा हा रोल होईल तेवढा आपण करून घेणार आहोत.
आता हा तयार झालेला रोल आपण सिल्वर पेपरवर ठेवून देऊ. आणि बाकीचे पण आपण अशा प्रकारे करून घेऊ. इथं आपले सगळे रोल तयार झाले आहेत. आता यावर आपण सिल्वर वर्क लावून घेऊ. माझ्याकडे अशा प्रकारे अवेलेबल होतं म्हणून मी हेच लावून घेतलं. आपण हे सगळीकडे लावून घेऊ. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकता, नाही लावलं तरी चालेल. आता इथं आपले हे तयार झालेले आहेत. आता हे 1 तासासाठी आपण फॅन खाली ठेवून द्यायचं आहे. 1 तासाने आपले काजू रोल छान सुकले आहेत. आता आपण हे कट करून घेणार आहोत. थोड्या थोड्या अंतरावरती हे कट करून घ्यायचं आहे. इथं आपले सगळे रोल कट करून झाले आहेत.
इथं आपली काजू रोल बर्फी तयार झाली आहे. तुम्ही ही रक्षाबंधन, दिवाळी किंवा गणेश चतुर्थीला प्रसाद म्हणून बनवू शकता. 10 ते 15 मिनिटात हे रोल तयार होतात. तर या रक्षाबंधनला तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली रेसिपी हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. खूप सिंपल अशी रेसिपी आहे, 3-4 साहित्यामध्येच होते ही. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.